तर मित्रांनो स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले आपल्या ट्रॅक्टरची लायटिंग फिट केलेली, त्याचा व्हिडिओ आपल्याकडून टाकायचा राहिला होता. त्याच्या मागचं कारण म्हणलं टेस्टिंग करावं एक दोन दिवस कशी चालते लायटिंग कशी नाही. तर त्याच्यानंतर पावसाने सुद्धा सवड दिली, पावसाने सवड दिली, शेतातले कामं चालू झाले, तर त्याच्यामुळे आपला ट्रॅक्टर पण चालू झालं. तर फायनली आज दिवस भेटलेला, आज आणखीन पण आपला ट्रॅक्टर शेतातच उभा आहे. तर म्हणलं इथं येऊनच आपला व्हिडिओ काढायला चालू करावं म्हणलं. तर मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्ही बॅनर बघितला असाल तर तिथं काय मी बॅनरवर टाकलेलं तीस हजार रुपये खर्च आला, तीस हजार रुपये नाही आला, पण थोडासा काहीतरी जास्तच खर्च आलेला आपल्या लाईटिंगला बसुदा बेसुदा. तर आता एक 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 करून मी तुम्हाला सांगत जाईन बघा. मित्रांनो एक गोष्ट लाईटिंग करायच्या अगोदर तुम्हाला सांगायचे बघा. तर मी काल लाईव्ह गेलतो तर बऱ्याच जणांचा डाऊट असा आलता इंस्टाग्रामवरती. तर हे जे आपण सेटअप तयार केलेला आहे तर ह्यो सेटअप आपला जो साऊंड सिस्टम आहे त्याला पण चालणार आहे. तर मित्रांनो असं नाही आहे, जो आपला हा सेटअप आहे रेक्टिफायरचा आणि बॅटरीचा बुलेटच्या बॅटरीचा, हा फक्त आपण लाईटिंगसाठी वापरला जाणार सगळा आपला सेटअप. तर याचं काय होतं आहे, जर तुम्ही साऊंड सिस्टीमला जर वापरसाल तर छोटे स्पीकर चालू शकता, पण या ट्रॅक्टरचा आवाज जास्त आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते ऐकू येणार नाही. तर तुम्हाला समजा जर मोठा आवाज जर पाहिजे असेल तर रेक्टिफायर आणि ही बुलेटची बॅटरी समजा याच्यानंतर मोठी जरी बॅटरी टाकली रेक्टिफायर ते जर वापरलं तर करंट कमी प्रोड्यूस करतं आणि ती बॅटरी लवकर चार्ज होत नाही आपली मोठी बॅटरी टाकल्याच्या नंतर. त्याच्यामुळे तुम्हाला नाही का डायरेक्ट अल्टरनेटर टाकावं लागेल मोठ्या ट्रॅक्टरचं स सेपरेट आपल्या फॅनच्या साईडला बघा त्या साईडला, आणि त्याच्यावरतीच तुमचं साऊंड सिस्टम चालणार. तर ह्या जे आपण हे सेटअप केलेलं आहे याच्यावर साऊंड सिस्टीम नाही, फक्त लाईटिंग आणि समोरचा बल्ब तो चालणार बघा. तर चला येऊ आपल्या पॉईंटवर. माणसानं पार लिंबात जाऊन बसला होता, मागं काय सगळ्या लिंबाचे झाड बघा ट्रॅक्टर इथं लावलेलं आहे. तर मित्रांनो सगळ्यात पहिले स्टार्टिंग करू आपण समोरून तर थेट मागं. तर चला, तर आले का सगळे? तर व्हिडिओला स्किप नका करू बघा, काय होतं बरेच जण स्किप करतात आणि नंतर मग लाईव्हमध्ये समजा कमेंटमध्ये कुठं प्रश्न विचारत जातात. तर मी स्टेप बाय स्टेप सांगतो, त्याच्याकडे फक्त लक्ष द्या आणि खर्च पण सांगणार आहे, एक एक करून सांगणार आहे ते बघा. मित्रांनो स्टार्टिंग राहणार आहे आपल्या हेडलाईटपासून. तर मित्रांनो जे आपल्या हेडलाईटला केबल वापरलेलं ते आपण पाचच्या मोटरीचं वापरलेलं बघा, चेक करा इथं. तर हे जे लागलेलं आपल्याला दोन मीटर, तर हे आपल्याला केबल पडलेलं बघा एकशे दहा रुपये मीटरने पडलेलं आहे. तर दोन मीटर दोनशे वीस रुपयाचं आपल्याला केबल पडलेलं आहे. फूटमध्ये सांगतो की आपल्याला पाच फूट आपल्याला हे ह्या ह्या साईडपासून तर मागच्या साईडपर्यंत आपल्याला केबल लागलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जेवढं चांगलं केबल होतं आणि तेवढं चांगलं केबल आपल्या समोरच्या बल्बसाठी वापरा, जेणे की जळाजळी होत नाही आणि दीर्घकाळ आपलं केबल टिकून राहतं. आणि ही झाली आपली पहिली वस्तू. त्याच्यानंतर चाललो आपण दुसऱ्या वस्तूकडे, जे की आपली आहे रेक्टिफायर, जे की आपण डुकडुक्याचं वापरलेलं आहे बघा. तर मित्रांनो रेक्टिफायर बसलेलं आहे आपल्याला एक हजार रुपयाला. तर तुमच्या इकडं समजा एक शंभर रुपये वाढून किंवा हजार रुपयापर्यंत बसून जाते. रेक्टिफायरचा प्रॉब्लेम असा आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला चांगलं पण लागू शकतं किंवा खराब पण लागू शकतं. हे रेक्टिफायरची काही गॅरंटी वॉरंटी नसते बघा.
जळाल्याच्या नंतर याचा प्रॉब्लेम असा आहे, चार्जिंग करणं म्हणजे बंद करून टाकतं. हे तुम्हाला चार्जिंग करतं का कसं नाही करत, हे तुम्हाला ते मागं जे आपण मीटर टाकलेलं बॅटरीचं त्याच्या खाली व्होल्टेज दाखवतं, त्याच्यामध्ये व्होल्टेज दाखवतो बघा. जर व्होल्टेज वाढले तर आपलं हे चार्जिंग करतं असं समजून जायचं. तर हे आपल्याला बसलेलं बघा एक हजार रुपयाला. तर आता तो दुसऱ्या वस्तूकडे. तर मित्रांनो चाललो आपण तिसऱ्या वस्तूकडे, जी सगळ्यात मेन आहे, ज्याच्यावरूनच सगळं ऑपरेट होतं, जी म्हणजे आपली बॅटरी. तर मित्रांनो ही घेतलेली आपण लाईफ फर्स्ट कंपनीची बॅटरी, जिची की आपल्याला वॉरंटी गॅरंटी बघा दोन वर्ष भेटलेली आहे. आणि याची जी रेट आहे आपल्याला बसलेली बघा सोळाशे रुपयाला. रेक्टिफायरचं आणि आपल्या बॅटरीचं काम झालं आहे बघा. तर आता जो आपण चौथ्या वस्तूकडं, जे की त्यांच्या बॉडी, जी आपण बॉडी तयार करून घेतलेली बघा ही, आणि खालची एक पट्टी टाकून. तर मित्रांनो मटेरियल जर आपलं असलं तर कमी खर्च लागेल, मटेरियल आपलं होतं तर त्याच्यामुळं आपलं ते दोन्ही जे पट्ट्या म्हणजे त्यांचा सिस्टम आहे तो आपला दोनशे रुपयात तयार करून झालेला आहे. तर एकदा बॅटरीचं सिस्टम चेक करून घ्या. सिस्टम म्हणजे त्यांचं फिटिंग जे आपण खालच्या दोन नटाला अटॅच केलेली आहे एक पट्टी टाकून अशी एल पट्टी, आणि यालाच असं इथून सपोर्ट करून दिलेला आहे जेणे की हलाव नाही. आणि आपलं जे रेक्टिफायर त्याला एक पट्टी अशी आपल्या जे पाचाचा नट आहे तो तिला टाकून सतरा नंबरचा आणि असं एल टाईप करून घेतलेले बघा. तर मित्रांनो चाललो आपण आता पाचव्या वस्तूकडं, जे की आपली सगळ्यात मेन आहे, ज्याच्यावर सगळं काम ऑपरेट होतं, जे की आपली वायरिंग. तर मित्रांनो वायरिंग चेक करा, जी की आपण कॉपरची वापरलेली बघा चार रुपये फुटणी जी आपल्याला वायरिंग पडलेली दोनशे दहा रुपयाची आपल्याला टोटल सगळी जी वायरिंग लागलेली बघा साठ फूट वायरिंग लागलेली आहे, साठ पन्नास ते साठ फूटच्या दरम्यान लागलेली आहे. तर दोनशे दहा रुपयाची आपल्याला वायरिंग झालेली आहे. तर माझं असं एक म्हणणं आहे की तुम्ही ते दोन रुपये फूटची वायरिंग जे ब्लॅक रेड दोन्ही वायर संग येते ते नका वापरू, कारण की काय होतं एखाद्या वेळेस प्लस कुठं जरी बॉडीला लागलं का बॅटरी झालं काही म्हणजे स्पार्किंगची कुठं नाही व्हावं म्हणून आपलं हे थोडंसं चार रुपये फुटणे थोडे पैसे शिल्लक जरी गेले तर हीच वापरा. तर मित्रांनो चाललो आपण आता सहाव्या वस्तूकडं, जे की आपले झाले स्विच. तर मित्रांनो जे असल्या प्रकारचे आपण स्विच वापरलेले आहेत बघा, तर हे स्विच आपण वापरलेले आहेत तीन, जे की एक इथं आणि दोन मागं. तर मित्रांनो हे स्विच पडलेले आहेत आपल्याला, एक स्विच पडलेलं सत्तर रुपयाला. तर मी डबल डबल सांगतो, चांगल्या क्वालिटीचं सामान वापरलं तर ते लॉंग लाईफ टिकून राहतं. तर थोडंसं महाग वापरलं आहे बघा मी. तर एक स्विच पडलेला आपल्याला सत्तरला, तर ते तीन मिळून पडलेले दोनशे दहा रुपयाला स्विच. तर मित्रांनो चाललो आपण आता सातव्या वस्तूकडे, जे की आपले एल ई डी लाईट बघा. तर ते आमच्या इकडे पडले मला दहा रुपयाला, तुमच्या इकडे बहुतेक वीस रुपयाला पण पडू शकतात. तर आपल्याला टोटल बल्ब लागलेले बघा दहा बल्ब लागले, ज्याची रेट झाली शंभर रुपये. तर मित्रांनो चाललो आहे आपण आता आठव्या वस्तूकडे, जे की आपलं फ्लॅशर, ज्याच्यावर आपले सगळे Indicator वर्क करता. तर ते आपण टाकलेलं गाडीचं फ्लॅशर टाकलेलं बघा, तर ते फ्लॅशर आपल्याला पडलेलं आहे अडीचशे रुपयाला फ्लॅ फ्लॅशर पडलेलं, तुमच्या इकडे बहुतेक तीनशे रुपयाला पण पडू शकतं. तर तीनशे ते अडीचशे रुपयापर्यंत ते फ्लॅशर आपल्याला पडलेलं आहे. तर मित्रांनो चाललो आहे आपण आता नव्या वस्तूकडे, जी सगळ्यात मेन आहे. बाकी काही जर नाही केलं तरी ती वस्तू लागणार म्हणजे लागणार तुम्ही बॅटरी टाकल्याच्या नंतर. जे म्हणजे आपलं हे बॅटरी चार्जिंग करायचं मीटर, तर हे सगळ्यात मेन आहे बघा. इथं खाली व्होल्टेज दाखवित आहे, हे जे बारा पॉईंट टू व्होल्ट आता सध्या त्याला दाखवित आहे. तर हे पडलेलं आहे आपल्याला अडीचशे रुपयाला. तर हे घेतला होता आपण फ्लिपकार्टवरून. तर याची मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊन टाकतो बघा. तर मित्रांनो चाललो आहे आपण आता दहाव्या वस्तूकडे, जे की आपलं स्वराज ट्रॅक्टरचं स्विच आहे बघा, जे की Indicatorचं आपण टाकलेलं आहे समोरच्या हेडलाईटसाठी. तर हे आपल्याला बसलेलं आहे दीडशे रुपयाला. शेवटपर्यंत वस्तू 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 केली. आता ही सगळ्यात शेवटची वस्तू आहे, जी की आपली अकरावी वस्तू, जी की आपली पिन आहे बघा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असताना. तर ही पिन टाकलेली आपण अर्थिंगसाठी, अर्थिंगसाठी नाही, मेन स्विच समजा, या ह्या पिनीला स्विच समजून घ्यायचं. जेव्हा ट्रॅक्टर सोडून चाललो काही पिन मायनसची पिन काढून ठेवायची, जेणे की सगळ्या बॉडीतलं करंट आहे ते बंद होऊन जातं आपलं, कोणताच बल्ब लागणार नाही, काहीच लागणार नाही बघा. तर ही पिन पडलेली आपल्याला तीस रुपयाला. तर मित्रांनो हा झाला आपला सगळा ट्रॅक्टरचा लाईटिंगचा सेटअप तयार. तर याची एक टोटल अमाऊंट सांगतो मी एक शेवट शेवट बघा, जी आपली सगळ्या सेटअपला लागलेली आहे. तर याला लागलेले आहे आपल्याला चार हजार तीनशे चाळीस रुपये लागलेले बघा. तर कोणत्या गोष्टी तुमच्याकडे कमी जास्त पण होऊ शकतं बघा. जे की आपला मेन लाईटिंग बघा, आमच्या इकडे दहा रुपयाला भेटते. बऱ्याच जागेवर मी आणखीन विचारलं होतं, ज्या दुसऱ्या ठिकाणी वीस वीस रुपयाला कधी पंधरा रुपयाला लाईटिंग भेटते, त्याच्यामध्ये पण कमी जास्त होऊ शकतं. तर आपल्याला टोटल खर्च लागलेला चार हजार तीनशे रुपये, नाही चार हजार तीनशे चाळीस रुपये. तर वरचा जो पेट्रोलचा खर्च आहे त्यात ॲड नाही केलेला मी, तो जर ॲड केला साडेचार पर्यंत आपला खर्च आरामशीर जातो बघा. तर साडेचार हजार रुपये आपल्या लाईटिंगला खर्च लागलेला आहे टोटल. तर आता हे सगळं झालं तर एकदा तुम्ही लाईटिंग चेक करा, जे की त्याच्यासाठीच तुम्ही वाट बघत होता ट्रॅक्टरला लाईटिंग कशी ला लागते, कसं दिसतंय ट्रॅक्टर, लुकिंग कशी आहे, तर हे चेक करा. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मला पण कळतं, कारण की मागचे दोन तीन व्हिडिओ टाकले, कमेंट केलेत म्हणा एक दोघा जणांनी. कमेंट करा. समजा आणखीन कशाबद्दल व्हिडिओ जर पाहिजे असेल तर एक साऊंड सिस्टीमबद्दल व्हिडिओ आणायचा, तो थोडासा टाईम लागेल बघा त्यासाठी. तर याच्यामध्ये आणखीन काही इम्प्रूव्हमेंट करायची का काहीतरी आणखीन आणखीन काही जर नवीन करायचं असलं तर कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला काही कळत नाही, कमेंट नक्कीच करा.